नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे रवा केक, पण नेहमीप्रमाणे जसा रवा केक करतो तसा केलेला नाही, तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. म्हणजे हा केक खात असताना अगदी गुलाबजामून खाल्ल्याचा फील येतो. गुलाबजामूनसारखाच रसरशीत असा मस्त चवीचा हा केक लागतो. हा केक कसा केला आहे हे तर या रेसिपीत सांगितलेलेच आहे, पण कमीत कमी बजेटमध्ये हा केक मी केलेला आहे. कमीत कमी खर्चामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबत भांड्याचा पसाराही जास्त केलेला नाही आहे, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघाच. बेक करताना येणाऱ्या समस्या सोबतच बऱ्याच गोष्टी राहत नाही, त्याऐवजी काय घ्यायची हेही रेसिपी सांगितलेली आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जास्त भांड्याचा पसारा न करता या मिक्सरच्या एका भांड्यामध्ये सर्व बॅटर मी तयार करून घेणार आहे. एक मोठी वाटी भरून मी बारीक रवा घेतला. आता रवा जाड बारीक कोणताही घेऊ शकता, कारण मिक्सरमध्ये आपण फिरवून घेणारच आहे. आकारानं थोडीशी मोठीच वाटी घेतली, कारण मला थोडासा मोठा केक करायचा होता. आता तुम्हाला छोटा करायचा असेल तर छोटी वाटी घ्या आणि त्याच वाटीने बाकीच्या साहित्याचं माप घ्या. आणि या रवा वजनी एकशे पंच्याहत्तर ग्रॅम एवढा आहे, त्या अंदाजानेच तुम्ही वाटी घेऊ शकता. त्याच वाटीने मी अर्धी वाटी दही घेतलं आणि दही, दूध किंवा बाकीचे जेवढे पदार्थ आपण वापरणार आहे हे केक करण्यासाठी ते थंड घ्यायचे नाही, फ्रीजमधले काढून रूम टेम्परेचरवरचे घ्यायचे. हे दही मी दोन तीन तास आधी फ्रीजमधून काढून ठेवलेले होते. छान असे फ्रेश दही घ्यायचे, जास्त आंबट दही घ्यायचे नाही. पाव वाटी तेल टाकून घेणार आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही वापरू शकता, पण तूप बटर जर वापरले तर हा जो केक आहे खूप महाग होईल. आपल्याला स्वस्तमध्ये म्हणजे बजेटमध्येही बनवायचा आहे हा केक, त्यामुळं घरात जे तेल असते रेग्युलर ते तेल वापरायचे. फक्त मोहरीचे वगैरे असे उग्र वास येणारे तेल घ्यायचे नाही, नॉर्मल तेल घ्यायचे. गुलाबजामुनसारखे प्रीमिक्स तयार व्हावे आणि त्या प्रीमिक्ससारखा हा केक लागावा म्हणून यामध्ये मी दहा रुपयाची जी मिल्क पावडरची पुडी मिळते ती टाकून घेतली. कोणत्याही कंपनीची टाकू शकता तुम्ही. आता मिल्क पावडर जर मिळालीच नाही किंवा घरात जर नसेलच आणि वेळेवर हा केक तुम्हाला करायचा इच्छा झाली तर मात्र जी वाटीने आपण रवा मोजून घेतला ती पाव वाटी यामध्ये घट्ट साय टाकू शकता. सोबतच जे दूध आपण यामध्ये वापरणार आहे ते दूध थोडेसे घट्ट तयार करून घ्या, एकदम पतले वापरू नका, त्यामुळे छान चव लागते. आता यात पाव वाटी साखर टाकायची. आता पाव वाटी साखरेने हा केक गोड कसा होईल, तर हो नक्की गोड होतो, अगदी रसरशीत असा गुलाबजामुनसारखा हा केक लागतो. त्यासाठी आपण पुढे एक ट्रिक करणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. एक चमचा भरून व्हॅनिला इसेन्स टाकून देते. आता असेल तर टाका, नसेल तर स्किप करा. व्हॅनिला इसेन्सऐवजी यामध्ये फ्लेवर येण्यासाठी विलायची टाकून घेऊ शकता. आता मी व्हॅनिला इसेन्स टाकला म्हणून हे तीनच विलायची यामध्ये टाकून घेते. तुम्ही पाच ते सहा विलायच्या टाका, कारण प्रत्येकाकडे विलायच्या मात्र असतातच, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. केसर असेल घरात तर एक दोन काड्या केसरच्याही टाकू शकता, थोडेसे जायफळही किसू शकता. आता हे सर्व बॅटर या चमच्याने मिक्स करून घेते, म्हणजे नंतर मिक्सरला लावायला सोपे जाते. आता यामध्ये दूध टाकून घेते. पाव वाटी दूध टाकून घेतले मी यात.
ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने दूध मोजून घेतले, चमच्याने मिक्स करून घेतले. आता झाकण लावून घेते आणि मिक्सरला लावून फिरवून छान असं एकत्र करते. हे बघा छान असे एकत्र झालेले आहे. पण हे जे बॅटर आहे हे थोडेसे घट्ट वाटू लागले म्हणून मी यामध्ये पुन्हा आणखीन दूध टाकून घेते. पण एकदाच दूध नाही टाकायचे, थोडे थोडे करून टाकायचे. घट्ट झाले तर पुन्हा आपल्याला दूध टाकायला चान्स मिळतो, पण जर पतले झाले तर पुन्हा सर्व साहित्य डबल टाकत बसावं लागेल. पाव वाटीला थोडेसे कमी दूध यात टाकून घेतले, पुन्हा डबल मिक्सरला लावून घेते. पुन्हा डबल मिक्सरला लावून घेतले आणि आता हे बॅटर बघू कसे. हे बघा एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेले. आता हे थोडे किंचित पतले वाटते, पण आपण हे रेस्ट करायला ठेवून देणार आहे. यातला जो रवा आहे ते दूध शोषून घेईल आणि थोडेसे घट्ट होईल. आता रवा किती घट्ट म्हणजे किती पतला किती जाड आहे त्यानुसार एक दोन चमचे दूध कमी जास्त लागू शकते. परफेक्ट एवढेच दूध लागेल असे नाही. दही किती घट्ट पातळ आहे त्यानुसारही दूध एक दोन चमचे कमी जास्त लागू शकते. आता हे बाजूला ठेवून देते. कढई प्रीहीट करायला ठेवून देऊ. या आधीचा मी रवा केक बनवलेला आहे किंवा वेगवेगळे केक बनवले, भाजीच्या पळीने माप घ्यायचे साहित्याचं, तो मैदा केकही बनवलेला आहे. ते सर्व केक मी ह्या कढईमध्येच बनवलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. ही कढई मीडियम गॅसवरती पाच ते सहा मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवून देऊ. ओव्हनमध्ये करत असाल तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला दहा मिनटं प्रीहीट करा आणि नंतर तीस मिनटं बेक करून घ्या. तीस मिनिटानंतर बघून घ्यायचे आणि थोडासा कच्चा असेल तर एक दोन मिनटं शिल्लकही लावून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक ओव्हन हे प्रत्येक कढईसारखे वेगळे असते. आता ही कढई प्रीहीट करायला ठेवून देऊ, त्यावर ते झाकण उलटे करून ठेवू. या ठिकाणी मी हा केक टीन घेतला. ह्या केक टीनमध्ये मी केक बेक करून घेणार आहे. शक्यतो पसरट भांड्यामध्ये केक बेक करायचा, उंच भांड्यामध्ये केक बेक करायला घेतला तर त्याला खूप वेळ लागतो, त्यामध्ये पसरट भांड्यात केक बेक करायचा प्रयत्न करायचा. आता असे भांडे जर नसेल तर एखादा कुकरचा डब्बा किंवा पातेले घेऊ शकता, पण शक्यतो ॲल्युमिनियमचा असेल तर त्यातच बेक करण्याचा प्रयत्न करा. या केक टीनमध्ये थोडेसे तेल टाकून घेऊ. तेल सर्व केक टीनला लावून घेऊ, कारण आपण बटर पेपरचा वापर करणार नाही. प्रत्येकाकडेच बटर पेपर असतो किंवा अवेलेबल होईल असे नाही. मी शक्यतो जेवढी माहिती सांगता येईल तेवढे प्रश्न बाकीच्या केकच्या व्हिडिओमध्ये विचारलेले बऱ्याच जणांनी, त्याची उत्तरे या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला अजूनही काही समस्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी लगेच त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. यामध्ये मी मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरलेले आहे, कारण रवा केक बनवणार आहोत आपण, त्यामुळे. आता एक्स्ट्राचे जे गव्हाचे पीठ आहे ते ताटामध्ये केक टीन उलटे करून घ्यायचे आणि त्यावर थाप मारून काढून घ्यायचे, त्यामुळे जळका वास येत नाही केकचा. अशा प्रकारे बटर पेपरचा वापर न करता सुद्धा केक बनवू शकतो. बाकीची तयारी करेपर्यंत पाच ते सहा मिनटं झाले, तोपर्यंत ते बॅटर छान असे भिजलेले आहे आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पतले नाही, एकदम मस्त झालेले आहे. आता पहिल्यांदा थोडेसे पतले होते, पण रेस्ट केल्यानंतर भिजल्यानंतर थोडेसे घट्ट झाले आणि असेच बॅटर आपल्याला पाहिजे, जास्त घट्ट ना जास्त पतले. यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेते, गोड पदार्थ आहे तरी मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा मी बेकिंग पावडर घेतलेले, जास्त नाही घ्यायचे, फक्त अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता बेकिंग पावडर बेकिंग सोडा जर नसेल तर एक इनोची पुडी तुम्ही या ह्यावेळेस टाकून घेऊ शकता.
आता याला मिक्सरला लावून घ्यायचे आणि फिरवून घ्यायचे, पण त्याआधी ॲक्टिवेट होण्यासाठी दोन चमचे भरून दूध यात टाकून देते. आणि जास्त वेळ मिक्सरला नाही फिरवायचे, फक्त काही सेकंद म्हणजे पंधरा ते वीस सेकंदच फिरवून घ्यायचे. चमच्याने आता हे मिक्स करून घेते आणि नंतर झाकण लावून फिरवून घेते. फक्त पंधरा ते वीस सेकंद मिक्सरला लावून घेतले, एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेले. आता जो केकचा टीन आहे त्यामध्ये मी हे सर्व बॅटर ओतून घेते आणि ओतताना तुम्हाला दिसेलच ते किती पतले किती घट्ट येते. एकदम छान आणि मस्त केक तयार होतो यापासून. मी आता हे जे बॅटर तयार झालेले आहे ते थोडेसे आपटून घेतले की एकसारखे होते, त्यातली जी एक्स्ट्राची हवा आहे ती निघून जाते. आता बेक करण्यासाठी मी जी कढई प्रीहीट करायला ठेवून दिलेली आहे त्यामध्ये आता हे ठेवून देते. झाकण ठेवून कढई प्रीहीट करायला ठेवलेली होती, त्यातले झाकण काढून घेते. त्यातून एकदम गरम वाफ येते, म्हणजे छान अशी कढई प्रीहीट झालेली समजून घ्यायची. बरोबर मधोमध मी आता जो केकचा टीन आहे तो ठेवून देते. आणि केकचा टीन बघू शकता कढईपेक्षा छोटा आहे, कढई खूप मोठी आहे, अशा पद्धतीने घ्यायचे म्हणजे छान असा केक तयार होतो. यावर आता झाकण ठेवून देते आणि जवळपास तीस ते पस्तीस मिनिटासाठी बेक करायला ठेवून देते. झाकण यातली जी गरम वाफ आहे झाकणातून निघून जाऊ नये म्हणून यावर पोळपाट ठेवते आणि पोळपाटावर सुद्धा ओझे म्हणून मी खलबत्ता ठेवून देत असते. आता पस्तीस मिनिटानंतर बघू. छत्तीस ते सदोतीस मिनटं झाले. आता जो खलबत्ता पोळपाट जे ओझे ठेवलेले होते ते काढून घेते, त्यानंतर ताटही काढून घेते. आता केक बघू त्यातला, बघा वाव किती छान आणि मस्त झालेला आहे. वरतूनही सुंदर असा कलर आलेला आहे, खालूनही छानच कलर आला असेल. मी आता चेक करून घेते आतमध्ये शिजला आहे की नाही. चाकू घालून बघितला, चाकू एकदम क्लीन निघालेला आहे, म्हणजे छान असा आतमध्येही बेक झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हा केक टीन जो आहे थंड होण्यासाठी खाली काढून घेते. आता हा केक टीन थोड्या वेळ थंड होऊ देऊ, त्यानंतरच यामधून काढून घ्यायचा. गरम असतानाच काढण्याचा प्रयत्न केला तर तुकडे होतात केकचे. आता केक करत असताना फक्त पाव वाटी आपण साखर टाकली, केक गोड व्हायला पाहिजे आणि गुलाबजामूसारखा रसरशीत आणि छान असा गोड लागायला पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी पाक करून घेणार आहे. अर्धी वाटी साखर घेतली, ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने अर्धी वाटी साखर या पातेल्यामध्ये टाकून दिली. पुन्हा अर्धी वाटी पाणीसुद्धा यामध्ये टाकून देते. म्हणजे गुलाबजामुला जसं आपण साखर आणि पाणी बराबरीत घेतो आणि गोड पाक तयार करतो त्यासारखाच हा पाक तयार करायचा. मीडियम गॅसवर आता मी एकदा ही साखर विरघळेपर्यंत छान अशी याला उकळून घेते. मीडियम गॅसवर तीन एक मिनिटामध्ये साखर चांगली विरघळून गेली. आता याला उकळी आलेली. आता उकळी आल्यानंतर पुन्हा डबल आपल्याला तीन एक मिनटं शिजून घ्यायचे, म्हणजे छान असा पाक तयार होतो. जास्त पतलाही नाही ठेवायचा, घट्टही नाही करायचा आणि एक तारी दोन तारी तर बिलकुल करायचा नाही आहे. फक्त साखर विरघळू द्यायची आणि तीन एक मिनटं नंतर उकळून घ्यायचा आहे. उकळी आल्यानंतर तीन एक मिनटं उकळून घेतले म्हणजे एकदम छान आणि मस्त हा पाक तयार होतो. तरीसुद्धा चेक कसा करायचा ते मी सांगतेच. आणि केक बेक करायला ठेवल्यानंतर दुसऱ्या गॅसच्या शेगडीवरती हा पाक करून घेऊ शकता, पण मला शूटिंग दुसऱ्या गॅसच्या शेगडीवर करता येत नाही म्हणून मी केक बेक केल्यानंतर हे करून दाखवत आहे. बोटाला लावले, बोटाला असे चिकट चिकट लागले आणि चमक आली बोटावर की समजून घ्यायचे झालेला आहे पाक. मी आता गॅस बंद करते आणि पाक थोडासा थंड होऊ देते, तोपर्यंत केक काढून घेते टीनमधून.
केकचा टीन थंड झाला, त्याच्या कडा बाजूने मोकळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर यावरती मी एक मोठे ताट उलटे करते आणि त्यामध्ये हा केक जो आहे तो काढून घेते. वरतून थापा मारून घ्यायच्या एक दोन आणि नंतर जे केकचा टीन आहे तो काढून घ्यायचा. बटर पेपर नसला तरीसुद्धा केक एकदम छान आणि मस्त तयार होतो. बघू शकता बिलकुल केकच्या टीनला काहीच राहिलेले नाही आहे आणि खालून कलर बघा किती सुंदर आणि मस्त आलेला आहे. एकदम छान आणि मस्त हा केक बेक झालेला आहे. दोन्हीकडूनही एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे. आता हा केक थोडासा थंड होऊ देऊ. केक थोडासा कोमट आहे आणि जो पाक आपण तयार केलेला आहे तो सुद्धा कोमट आहे. यात बोट बुडवून बघितले तर थोडेसे कोमट लागते. आता हे जे शुगर सिरप आहे किंवा जो पाक आहे तो मी या केकवरती टाकून देते. आणि असे गरम गरम नाही खायचे, फ्रीजमध्ये ठेवून द्या. जवळपास तीन ते चार तास थंड होऊ द्या पाक टाकून दिल्यानंतर आणि मग खा. केकची जी चव आहे किंवा ह्या मिठाईची जी चव आहे ती खूप छान आणि मस्त लागेल. अगदी गुलाबजामूसारखीच लागते. वरतून पाक तुम्हाला आणखीन लागत असल्यास शिल्लकचा करून घ्या आणि टाकून बघा, खूप छान आणि मस्त चव लागते. मी आता कट करून घेते. मी या ठिकाणी चौकोनी आकारात कट करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. मी आता तुम्हाला दाखवते आतमध्ये किती जाळीदार आणि मस्त झालेला आहे बघा. सोबतच रसरशीत झालेला आहे, त्यामध्ये पाक आतमध्ये मुरलेला आहे. खूप छान आणि मस्त लागतो हा केक. दुसरी जी वडी आहे ती सुद्धा उचलून दाखवते मी आतमध्ये कसा झालेला आहे ते. एकदम छान आणि मस्त झालेला आहे. यावर तुम्ही आता बदाम काजूचे काप टाकूनही खाऊ शकतात, असाही खाऊ शकता आणि फक्त थंड करून खा, चवीत नक्की फरक पडतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.